आणीबाणीमध्ये संघर्ष करणाऱ्यांच्या स्मरणार्थ मुंबईमध्ये राजभवनामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणीबाणीतल्या संघर्षाला उजाळा दिला. राज्यपालांनी यावेळी त्यांचे आणीबाणीतले अनुभव मांडले. माध्यमांच्या स्वातंत्र्यावरती या काळामध्ये घाला घालण्यात आला याबद्दलची उदाहरणंही त्यांनी सादर केली. अनेकांनी आणीबाणीमध्ये केलेल्या संघर्षामुळेच आपली लोकशाही जिवंत राहिली असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. अनुशासनाच्या नावाखाली उन्माद पाहायला मिळाला, अनेक घरं उद्ध्वस्त झाली, मात्र लोकांनीच हा उन्माद मोडून काढल्यामुळे संविधानाचं पुनरुज्जीवन झालं असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
अलीकडच्या काळामध्ये कोणी उठताना सांगतं लोकशाहीची हत्या होऊन राहिली आहे आणि आमची गळचेपी होऊन राहिली आहे, त्यांनी जरा त्या कालखंडाकडे बघितलं पाहिजे, मग त्यांच्या लक्षात येईल की या भारतामध्ये आजही कुठल्याही चौकात उभं राहून तुम्ही देशाच्या प्रधानमंत्र्यांना शिव्या देऊ शकता आणि तुमच्यावर कोणी काही कारवाई करत नाही. ही या भारताची लोकशाही आज या ठिकाणी जिवंत आहे. ही जिवंत आहे कारण त्या काळामध्ये संघर्ष होऊन आम्ही आमचं संविधान पुन्हा जीवित केलं आणि हे जे काही फैसले झाले होते फैसले त्या ठिकाणी संपवण्याचं काम आम्ही केलं.
आणीबाणी म्हणजे लोकशाहीच्या आत्म्यावरती हुकुमशाहीनं केलेला हल्ला होता असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आणीबाणीला थेट पाठिंबा दिला हे अर्धसत्य आहे असंही त्यांनी नमूद केलं. आणीबाणी लादणारी काँग्रेस आणि आता मोदी सरकारवरती टीका करत आहे असं ते म्हणाले.
मोदी सरकारसारखं क्षमाशील आणि सहनशील सरकार आजवर झालं नाही, होणारही नाही. मला आश्चर्य आणखी एका गोष्टीचं वाटतं, मोदीजींच्या वाटचालीला छुपी आणि बाणी अशी विशेषणं लावून टीका करणारे काँग्रेसवाले खऱ्या खुऱ्या आणीबाणीबद्दल मात्र तोंडावर पट्टी लावून बसतात, तोंडावर कुलूप लावून बसतात, मौन बाळगतात. ज्यांनी आणीबाणीच्या नावाखाली संविधानाचाच गळा घोटला तेच आता संविधान खतरे में आहे असा गळा काढतात. याच्यावर काय म्हणायचं?
विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे, मंत्री आशिष शेलार आणि अशोक उईके यावेळी उपस्थित होते. आणीबाणीमध्ये लढा देणाऱ्या अनिल लोटलीकर, मेधा सोमय्या, उदय धर्माधिकारी आणि राजेंद्र दत्तात्रय यांचा यावेळी गौरव करण्यात आला.